तुपेंनी जो नायक उभा केलेला आहे शंकर, पारू त्याची पत्नी, त्याची पत्नी त्याला सोडून जाते कारण तो बंड करतो, आपल्या लेकराला शिकवायचं म्हणतो, शिक्षण घ्यायचं म्हणतो. आणि हा बंडखोर नायक जसं अण्णा भाऊंनी सगळ्या त्यांच्या कथेमध्ये पहिल्यांदा बहुजन नायक आणलेले आहेत, सामान्य कष्टकरी माणूस नायक बनवलेला आहे, तशाच प्रकारचं तुपेंनी सुद्धा त्यांच्या या लेखनातून ही भस्म कादंबरी जरी पाहिली तर ते शंकर नायक अतिशय बंडखोर दाखवलेला आहे की त्यांना ज्या काही त्या समूहाचा की आपण म्हणतो की जेव्हा आपण परिवर्तन करायचं ठरवतो तर आपल्याला इतरांचा त्रास कमी होतो, आपल्या आपसांचा, आपल्या भाऊबंदकीचा त्रास, आणि तोच त्रास इथं या भस्म कादंबरीमध्ये त्या शंकरला झालेला दिसून येतो. त्याला मदत करणारे भीमासारखा व्यक्ती भेटतो, मल्हारसारखा.